Sunedge Ayurvedic food supplement and medicine.
आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीनं सेवा देणाऱ्या देशातील 15 परिचारिका आणि परिचारकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय फ्लोरेन्स नाइटिंगेल पुरस्कारानं काल नवी दिल्ली इथं गौरव करण्यात आला. यात महाराष्ट्रातून एकमेव व सध्या गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालय इथं सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत आशा बावणे यांना त्यांच्या 28 वर्षाच्या आरोग्यसेवेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. 1 लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जिल्हाधिकारी संजय दैने व जिल्हा शल्यचिकित्सक माधुरी किलनाके यांनी आशा बावणे यांचं अभिनंदन केलंय. आशा बावणे यापूर्वी चंद्रपूर व त्यापूर्वी गडचिरोली इथं परिचारिका पदावर कार्यरत होत्या. चंद्रपूर इथं कार्यरत असतानाच त्यांचे नामांकन राष्ट्रपती पुरस्कारासाठी करण्यात आले होते. त्यांनी विशेषतः आदिवासी आणि दुर्गम भागात आरोग्य सेवांमध्ये आपला ठसा उमटवलाय. श्रीमती बावणे यांनी डायरियाच्या प्रकोपावर नियंत्रण, हज यात्रेत आरोग्य सेवा तसेच राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. कोविड-19 महामारीच्या काळात त्यांनी केलेल्या लस मोहिमेचं विशेष कौतुक झाले. दिल्ली येथील या पुरस्कार सोहळ्यात केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल आणि आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा उपस्थित होते. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाइटिंगेल पुरस्कार 1973 पासून देण्यात येतात. 2023 पर्यंत 614 परिचारिका आणि परिचारकांना त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी सन्मानित करण्यात आलंय. Bureau.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.